नेत्यांच्या आणि पक्षांच्या अजेंड्यावर असणारे विषय हे वेगळे असतात का आणि लोकांच्या अजेंड्यावर असणारे विषय वेगळे असतात? काय जाणवलं?
देश पातळीवर लोक असं का म्हणतात की आम्ही तुम्हाला इतके लाख रुपये देऊ, आम्ही तुम्हाला तितके लाख रुपये देऊ? काय गरज आहे बरं तुम्हाला पैसा वाटायची? तुम्ही विकास कामं करा, तुम्ही रोजगार निर्मिती करा, ते स्वतः सक्षम उभे राहतील ना स्वतःच्या पायावर. काय ते कंट्रोल वाटा, अमकं करा, ढमकं करा. तो मुळात लोकांची ती मागणीच नाहीये की आम्हाला पैसा वगैरे पाहिजे. कुठून येतो बा हा पैसा? इतक्या गाड्या फिरून आलाय गल्लो गल्ली, डायरेक्ट एलईडी वर तुम्हाला दाखवलं जाते लोकांचं सगळं. पॉम्पलेट वाटणं, त्यांची सीएची टीम वेगळी, सोशल मीडियाची टीम वेगळी, न्यूज चॅनलला पैसे वेगळे वाटतात, पत्रकारांना वेगळे पैसे वाटतात, सगळे नेत्यांना पैसे. हा पैसा येतो कुठून?
इतका सगळा संवाद नेत्यांशी, लोकांशी, जनतेशी, शेतकऱ्यांशी साधल्यानंतर नेत्यांच्या आणि पक्षांच्या अजेंड्यावर असणारे विषय हे वेगळे असतात का आणि लोकांच्या अजेंड्यावर असणारे विषय वेगळे असतात? काय जाणवलं? नेमकं काय असायला पाहिजे?
हो, खूप खूप वेगळे असतात. मला एक कळत नाही की देश पातळीवर लोक असं का म्हणतात की आम्ही तुम्हाला इतके लाख रुपये देऊ, आम्ही तुम्हाला तितके लाख रुपये देऊ. तुम्ही का सक्षम नाही बनवू देते लोकांना, जनतेला तुम्ही का सक्षम नाही बनवू देताय? तुम्ही असं म्हणा ना की तुम्हाला एक रुपया मागायची गरज राहणार नाही. कशाला तुम्ही ते लाखो रुपयांची म्हणता की आम्ही लाखो रुपये देऊ, मग तुम्ही ते काय ते कागदपत्र गोळा करा, लाईन मध्ये लागा, मग ते बँकेच्या चक्रा मारा, मग तुम्ही पैसे घ्या आणि त्या अपेक्षा ठेवा वर्षानुवर्ष. काय गरज आहे बरं तुम्हाला पैसा वाटायची? तुम्ही विकास कामं करा, तुम्ही रोजगार निर्मिती करा, ते स्वतः सक्षम उभे राहतील ना स्वतःच्या पायावर. काय ते कंट्रोल वाटा, अमकं करा, ढमकं करा. तुम्ही आजही पैसा पैसा देऊ असं म्हणताय कारण तुम्हाला स्वतःला माहित आहे की आणखी पुढचे काही वर्ष तुम्ही सक्षम होऊ देणार नाहीये या जनतेला. हे तुम्ही ठरवून ठेवलंय. तुम्हाला त्यांना स्वतःच्या भरोश्यावर ठेवायचं आहे की जोपर्यंत जनता ही सक्षम होणार नाही तोपर्यंत ती आपल्यावर डिपेंड राहील आणि तोपर्यंत आपलं दुकानदारी चालू राहील. तर तो मुळात लोकांची ती मागणीच नाहीये की आम्हाला पैसा वगैरे पाहिजे. 5-5 वर्ष हे वेळ घेतात, 5 वर्षानंतर निवडणूक असतात, कारण 5 वर्ष हा खूप मोठा काळ असते. 5 वर्षात कितीतरी कामं उलटून पडायला पाहिजे, कोटी कोटींचे निधी येतात. त्या निधींप्रमाणे तुम्हाला सांगते मी, 4-4 5-5 लाखात लोक काय काय काम करतात आणि हे 5-5 कोटींमध्ये काम नाही करू शकत. एका सभागृहाचं हे किती मोठं बिल काढतात आणि सभागृह पाहिलं तर मग पायऱ्या बनतात, पाया बनते, भिंता बनायच्या राहते, मग छत राहिलं. 3-3 वर्ष तुमचं एक सभागृह बनायला लागते, वर्ष रस्ते बनत नाही, तुमचं नालीचं कामकाज होत नाही, का नाही होत? आणि याचं सगळ्यात मला जनतेला खरं, हा तुमचा शेवटचा प्रश्न आहे म्हणून सांगते, मला जनतेला खरंच एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही पहा ना की प्रचारात इतका पैसा खर्च केला जातो, कुठून येतो हा पैसा? तुम्ही विचार करायला पाहिजे, कुठून येतो बा हा पैसा? इतक्या गाड्या फिरून आलाय गल्लो गल्ली, डायरेक्ट एलईडी वर तुम्हाला दाखवलं जाते लोकांचं सगळं.
पॉम्पलेट वाटणं, त्यांची सीएची टीम वेगळी, सोशल मीडियाची टीम वेगळी, न्यूज चॅनलला पैसे वेगळे वाटतात, पत्रकारांना वेगळे पैसे वाटतात, सगळे नेत्यांना पैसे. हा पैसा येतो कुठून? हा सगळा पैसा जनतेच्या खिशातून येतात. तुम्ही एक लक्षात घ्या, या निवडणुकीत जो नेता सगळ्यात जास्त पैसा वाटून राहिलाय किंवा पैशाचं राजकारण करून राहिला, समजून जा की हाच भ्रष्टाचारी आहे, त्याला मतदान करू नका, मग तो कुठल्याही पक्षाचा असो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की चला नेते असे आहे, पक्ष बदलतात, आमचं करतायत म्हणून आम्हाला की इंटरेस्ट राहिला नाही, आम्हाला मतदान करायचं नाही, ही भूमिका कृपया करून घेऊ नका. माझा सगळ्यांना आग्रह आहे की नोटाला मतदान करा, पण मतदान नक्की करा. मतदान हे 100% व्हायला पाहिजे.